परत बोल, परत बोल.
आता मी
हॅलो फ्रेंड्स.
ए, बघा शिव, आज तुम्हाला हॅलो फ्रेंड्स, मावशीचा ब्लॉग चालू कर ना.
Hello friends.
शिवडा तर तिच्यावरच पडला असेल.
तू म्हण ना हॅलो फ्रेंड्स.
हॅलो, हॅलो.
आज मावशीचा ब्लॉग तू चालू कर. हॅलो फ्रेंड्स म्हणा. आज मी मावशीचा व्हिडिओ काढतोय. अरे ऐ शिव, बोल ना, शिव बोल ना. आज मी मावशीचा व्हिडिओ चालू करतोय म्हणा. हॅलो फ्रेंड्स, आज आमच्या आजी बाबा येणार, सांग ना, सांग ना, तू सांग ना. आजी बाबा येणार म्हणा मला घ्यायला, तू सांग ना. मग तू इथे थांबणार आहे का नाही?
मी तुला स्पीकरवर गाणे लावून देईन, बोल आधी.
स्पीकरवर गाणे हा? असं नसतं. बोल ना, बोल ना. हॅलो फ्रेंड्स नाही. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि प्रियांका काल आली होती, आज मुक्कामी थांबली आहे. आणि ना आज येणार आहे माझी मम्मी पप्पा, अश्विनी आणि दाजी, वीरा पण येणार आहे. तर संध्याकाळचे वाजले 8 वाजले, अजून काय आले नाही आहे. निघाले होते तिथून, आता यायला त्यांना उशीर होईल. तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवते. आणि आज आमचा आहे स्पेशल बेत. तो काय असेल तो तुम्ही ओळखून घ्या, कारण तुम्हाला माहीत असतं आमचा स्पेशल बेत काय आहे. तर आज मिस्टर हेल्प करणार मला. नाही, हेल्प तुम्हीच करणार आहे. चालू आहे का? अरे बापरे, चालू केलंय आज. मग लाडाची मेवणी येणार आहे म्हणून का? हा का?
सगळ्याच लाडाचे.
सगळ्याच लाडाचे आहे यांच्या, सगळ्याला मेवणे लाडाचे आहे. पण आता एक मेवणी पाहून रुसन बारका व्हिडिओ पाहून. कोणती सांगा बरं?
सपना मॅडम.
सपना मॅडम रुसन आता.
म्हणते आम्हाला ते बोलवलं.
बोलावलं होतं त्यांना, पण त्यांना सुट्टी नाही त्याच्यामुळं.
त्यांना सुट्टीच नाही ना.
आणि आता मी ना हेल्प करते मिस्टरांना. आज मी त्यांच्याकडूनच सगळं काम करून घेणार आहे. तर आहे ना मुलांचे पेपर चालू झालेले. किती दिवसांनी सुट्ट्या लागणार आहे तुम्हाला?
25 एप्रिलला लागणार आहे.
25 एप्रिलला सुट्ट्या लागणार आहे. पण आता आहे ना फक्त प्रियांका आणि शिव जाणार आहे पुढं मम्मी सोबत. आणि प्रियांका दीदीला म्हणले होते थांब, पण प्रियांका दीदी काही थांबायला तयार नाही. का ग प्रियांका दीदी?
ती आली 4 दिवस आधी.
काय हा ना, ती किती दिवस आधी आली?
4 दिवस.
ए, तू 4 दिवस आधी आली का ग?
आता मी थांबले असते, पण मम्मी लय काम पडतंय. तुम्ही मम्मीला काम
काही नाही काम पडायचं, मला काही काम नाही पडत. आणि ना यांचा आहे ना खूप खूप जास्त होमवर्क चालू आहे सकाळपासून. आताशी उठले आहे, सकाळपासून सगळे अभ्यास करत, सकाळपासून अभ्यास.
अभ्यास केलाय.
आता सगळ्यांची रिव्हिजन होणार आहे स्वयंपाक झाल्यावरती, त्यामुळं सगळ्यांनी. आणि पहिले तुझी रिव्हिजन हा, हा दिवसभर यांनी लय अभ्यास केला आज, आणि तनुनी पण लय अभ्यास केलाय आज. पण सकाळपासून अभ्यास करून करून तिचे आता डोळे दुखायला लागले आहे ना ग?
डोळे झाले.
ती कसे झाले ती डोळे असे झाले का?
इकडं मम्मी रडतीये, इकडं पप्पा काय करतोय?
हा.
काल एवढं कांदा.
पप्पांनी रडवलं मला आज.
चिकन, ढवळा भात, बिर्याणी.
यशला खूप भूक लागली आज, कंट्रोलच होत नाहीये.
मी इकडं सुकं बनवलेलं आहे मस्त छानपैकी.
इकडं विराला भात, इकडं बिर्याणीसाठी राईस.
बनवलेलं आहे मस्त सुकं.
चेक करते ना. सुरेखाने नाही, सुरेखाच्या मिस्टरांनी बनवलंय.
कोणी बनवलं मग? हा का?
हा, मस्त आहे.
खूप छान आहे ना? मस्त आहे.
पाहूनच बरं असं. रोज चिकन चालू आहे. काल पण
इकडे काय बनवलंय?
प्रियांका आली होती ना, तेव्हा चिकन केलं होतं.
हा,
आज पण आता पाहुणे येणार आहे, तर चिकन करणार आहे.
आज पण पाहुणे आले. इकडे चालू आहे बिर्याणी शिजते आता.
इकडं बिर्याणी शिजतंय. आणि ना आणि कसं आहे, सगळे ना स्पेशल पाहुणे आले का, म्हणजे स्पेशल सगळे पाहुणे येत्या, पण बिर्याणीच असती आणि चिकनच असतं.
सुरेखाचं चाललंय किचन आवरायचं काम. कोणी आलं तरी नॉनव्हेजच असतं.
गोड जेवण आमच्या पाहुण्यांना आवडत नाही.
दुपारी नाही का शिव म्हणत होता, शिवची मम्मी म्हणली घेऊन दे, मग मी घेऊन.
आणि उद्या आमची अॅनिव्हर्सरी, त्याच्यामुळे ना
हा आता.
म्हणून मम्मी आम्हाला 12 किलोचा केक खाऊ घालणार.
अयो 12 किलो काय जोक आहे का?
हा का? एवढा मोठा तो आणत असेल तर मग ठीक आहे.
जोक नाही,
तो आणत असला तर मग
आपल्याकडे फक्त 50 रुपये.
<laughs> 50 रुपयामध्ये काही नाही येणार मग.
50 रुपये कशाचे?
पेस्ट्री येईल दोन.
पेस्ट येईन मग फक्त.
मग केवढे आणून दे, तीच लय झाली.
हा,
मला काय गिफ्ट देणार आहे?
पायी पायी चालत जाऊ.
तू काय बघतोय?
काय बघतोय?
वा वा वा,
वा वा वा.
कोण लावलं?
विलॉग बघतोय, विलॉग.
कोणी लावलं ते?
त्याच्यासाठी शिवून एवढे पप्पी दिले अनु दिदीला.
आणू दीदीला
हा,
शिवांश, शिव, काय शिव,
पप्पी घे म्हणा. आता नाही घेणार, आता नाही घेणार,
मी तर लावून दिलं ना. दे माझी पप्पी, पप्पी दे मग मला दे.
पप्पी घे शिव, एक पप्पी घे.
आता ना पुढं मावशी आहे, मावशी आहे ना, आणि त्याच्याकडून मोबाईल घेतला तर मावशी पुढं असं.
आता नाही. काम झालं ना आता. थांब.
हा पप्पा आता
अय शिव, माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे. हा, एक पप्पी घे, मग मी तुला देईन लावून.
अगो बाई, ओ.
अगो बाई, लय गुड बॉय आहे.
हं.
काय बघायचंय तुला?
मला दे ना पप्पी.
मग आणू दीदीला दे बरं एक, आणू दीदीला दे. अगं बाई, हा धर आता बघ.
मला पण दे, मला मला दे, मला दे.
ए
आता संपलं, आता स्टॉक संपला.
आता नाही, तुला नाही, आता झालं, रिचार्ज संपला.
थोड्या वेळाने, आता तुला थोड्या वेळाने.
सकाळपासून मला कानाखाली बसती पप्पी घ्यायला गेला.
हा, तू का म्हणून लय भूक लागली काय तुला?
ए यश, दाताची काढून पप्पी घेत नाही रे.
भूक लागली?
नाही
लय तोंड सोडलंय मग. कंटाळा आला काय?
तू व्हिडिओत का बोलत नाही रे कृष्णा? तसा लय टमाटामा बोलतो, येऊन मोबाईल बिबाईल पाहतो.
कृष्णा, तुला कंटाळा आलाय का? अरे कंटाळा आलाय का?
नाही,
नाही का? मग का शांत झालाय?
तसा लय बोलत व्हिडिओ चालू केला का बरोबर नाही बोलती.
तेच ना, व्हिडिओ चालू केल्यावर बोलत नाही म्हणलं.
बाऊली सारखं तोंड चालतं मग.
हा.
तसं लय बोलतो माझ्याशी.
तसा लय बोलतो. सगळ्यांना.
बोलत होता तसा, पण व्हिडिओ चालू केला का मग त्याला काय होतं काय
हा, व्हिडिओ चालू केला नाही बोलत.
व्हिडिओ चालू केला फार गरीबासारखं बसत होता.
माहिती.
तसं तो लय गरीब आहे.
का म्हणलं?
बाई आली होती म्हणून गेल्यानंतर करमलं नाही काय शो त्याला?
तेवढंच राहिले आता.
आहे ना,
त्याचा उद्या पेपर, त्याने
त्याचा उद्या
उद्या
अभ्यास नाही केला,
पेपर
पेपर आहे त्याला.
लोड आला का?
झाला. आता 4 दिवसांनी सुट्ट्या लागणार सगळ्यांना,
लोडन त्याला अभ्यासाचा कधीच तरी.
हा का रे?
सगळे गावाला जातील मग.
अभ्यासाचा लोड नाही आहे.
ए तुम्हाला कोणाच्या कोणाच्या गावाला जायचे पटापट बोला.
मला मला माझ्या आजी बाबाच्या गावाला जायचंय आणि माय मावशीच्या पण.
तुला रे
मामाला
जांबूतला जायचंय का?
तुला जायचंय त्याला.
जामतुला जायचंय त्याला.
जामतुला जायचंय त्याला, जामतुला.
मला वाटलं मामाच्या घरी म्हणशील.
तुला रे
मामाच्या घरी
त्याला करमत नाही मामाच्या घरी.
जांबूतला.
का रे?
ए पप्पा, आम्ही इकडे बाई, आम्हाला तर माझ्या आजी बाबाच्या घरी जायला आम्ही तरसतोय.
खेळायला तू मग मामाच्या घरी नाही जाणार का तुम्ही?
हा
बाबा लय तरसती आहे.
जसे लय दिवस झाले गेले नाही, वर्षापासून.
किती दिवस झाले गेली नाही आता. नाही ते नाही गेली लय दिवसापासून.
आता 1 मार्चला कोण जाऊन आला?
कधीपासून तरसती, कधीपासून तरसती?
हा का?
आता हॉटेल कोण जाऊन आला?
बड्डेला जाऊन आला ना.
आणि आज आजी बाबा भेटायला येणार आहे.
आजी बाबा सारखे येते, आम्ही जातो.
हा ना.
पण मला राहायला नाही भेटत.
जायला नाही भेटत ग, राहायला नाही भेटत.
राहायला राहायला.
आता राय बाई 1.5 महिना तिकडच.
आले साडोजी, आले साडोजी आले.
पाडलं काय खाली? तयारी काय म्हणते?
एवढी रात्र 9:15 9:30.
आम्हाला उन्हाची एलर्जीच आहे, उभरत अंगावर.
हा का? हा हा, मुंबईत राहणारे माणसं आहे ना.
दिसत नाही तुम्हाला चेहऱ्याला ग्लो राहत नाही तुम्हाला ग्लो.
हा, चेहरे चेहरे ग्लो ग्लो.
एसी मध्ये येणारे माणसं काय घरी सुद्धा एसी केला, एसीच्या बाहेर पडते नाही.
एसी मधले माणसं आहे. वीरा, ए विडा, वीरू, ए विडू,
हॅलो.
इकडे चालले मुख्य घ्यायचे का पप्पे.
ए 5 वाजता.
कोण कोण आला रे बाबा?
काय विषय मग?
काका, मावशी,
दादू एक लाईट हान.
अरे
घरात किती गरम आहे.
कोण पोरगी आहे?
हा ना, किती गरम आहे.
काय खाते?
विडा
काय म्हणतो कृष्णकांत?
काय म्हणतोय? पाय पाय सुजलाय वाटतं.
कृष्णकांत, रजनीकांत.
रजनीकांत.
पप्पा तुम्हाला रजनीकांत म्हणले नाही.
नाही नाही, हे याचं नाव आहे, पोराचं नाव आहे. पाणी बिणी आणावं काय? ए, पुरी.
विड्या शेंगा खेळायला आली मावशी.
या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही यायच्या अगोदर काहीतरी सिलेक्ट करून ठेवलंय.
ए बाई, अजून तुमच्यासाठी ठेवेले.
अरे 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 अरे, मला वाटलं आता मला भाकरीवर जोर लावलाय म्हणलं, सगळं उरकलं असं.
अजून तुमच्यासाठी ठेवेले.
दाजींना पहिला आठवला बिर्याणी राहायची करायला.
काय ठेवलं? नाही नाही, झालेलं आहे, वास आलाय सगळा.
बिर्याणी करायची नाही, बिर्याणी करायची खरंच.
नको आता, जा कॅन्सल करू, तेवढंच भागून घेऊ.
हा, मग कॅन्सल, जा हॉटेलला जा जेवायला. मग तिकडे लय भारी खाऊ आहे. खाऊ खाऊ काय खाऊ खायचा?
खाऊ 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 घ्यायचा खाऊ.
काय खायचं? काय खायचं खाऊ? हा? ए बरोबर, काहीतरी खाऊ आणा हो.
काय नागतं बाई खाऊ घ्यायची चला.
कुरकुरे आहे ना तिकडं, कुरकुरे.
कुरकुरे खायचे.
हा? लगेच मावशी गाल खाती म्हणा. माझी घे बस, घे बस, आजी घे ना.
जवळ हातात जवळ.
नाही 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 नाही, खायचे नाही, खायचे नाही. हा, आपण इकडे दिदी मावशी काय करते पाहून येऊ. हा, दिदी मावशीकडे जायचं ना.
दगदग केली असं.
काय माहिती.
लय दगदग नको करू.
दीदी, तू कधी आली रे?
गोळ्या चालू आहे ना.
कालच आले मी, जसं माहित नाही झाले.
माहितच नाही असं.
अरे इकडे व्हिडिओ विचारित तुला कधी आली?
आणि पप्पा एवढी काय
काल आई काल.
अच्छा.
झाली, घाई झाली होती पोरीला न्यायची, जरा राहिली असेल दोन चार दिवस इथं.
बाई, पप्पाला तुझी काळजी, पप्पा म्हणतो नको.
म्हणलं नको तुला त्रास त्याच्यामुळं.
हा, तुला तुला त्रास नको म्हणून पप्पा घ्यायला आलाय मला.
मला काय त्रास
मग तुला कामाच्या वर यायचं परत पाहुण्याला ड्युटीवर जावं लागत, परत पाहुण्याला काम धंदा त्याच्यामुळं.
हा मग मला काय कामाची यायचंय. ए, याला पाणी द्या रे, बाटली द्या एक.
पप्पाने एकदम करेक्ट डायलॉग आणला बरं का.
पाहुण्याला कामाला जावं लागतं.
लेकीला नको त्रास बा.
हम्म.
लेकीला त्रास नको देऊ.
कसं आहे, पाहुणा दिवसभर कामावर राहतो,
हम्म.
बरोबर.
तू एकटी घरी, तुला गाडा वाढायची एकटीला.
मग किती गाडा वाढावा लागतो मला इथं माहित नाही तुम्हाला. ए अरे अंगावर उडालं.
ती पाय ना कशी पाहते त्याच्याकडं.
दीदी किती काळजी पाहिजे पप्पाला.
मग पप्पाला किती काळजी माहित दिदे, पप्पाला माहिती काळजी, तुझी काळजीच नाही.
डोकं एवढे.
हा, पप्पा मला घ्यायला येईल.
पप्पाला दोघींची काळजी वाटली.
अरे दीदी तुला काम बघून ठेवलं तिथं पप्पा.
काय दुकानचं?
हा दोघांना
हा.
जाईन, मी जाणारच नाही दुकानावर.
दोघांना. आणि आता दीदी आणि दीदीचं पोरग इकडे खा, तिथं दिवसभर राहा, आईस्क्रीम खा, कोल्ड्रिंक खा.
हा. ते कस्टमर कमी ना, आमचं खायचं जास्त वाया बसलं.
ए,
त्यासाठीच बोलवलेलं आहे.
फरक नाही पडत. तुम्ही किती का दुकान सांभाळा.
किती खा घरच्या माणसांनी.
खायचं काहीच पडत नाही पप्पा, फक्त मलाच पाहिजे.
पप्पा फक्त दुकान उघडं ठेवा.
का
उघडा बी नाही पप्पा, वाटलंच तर येऊन बघा दुकान करून
वाढून घेऊ
तुम्ही किती खा
बघ.
का पोरांचं होऊन द्यायचं आधी?
दुकान सांभाळा.
हा, पोरांचं होऊ द्या ना.
नाही नाही, सगळ्यांना जेवायला घ्या, संघच घ्या सगळ्यांना.
मग हे बाकी ना अजून.
घेऊ ना सगळे.
हा हा, यांचं होऊ द्या ना, लहान मुलांचं होऊ द्या अगोदर.
काय नाही, तिला घे.
ए नाही तर आमची जाऊ दे.
वीरा पाय ना कशी, वीरा पाय ना कशी तशी.
लहान मुलांचं होऊ द्या अगोदर.
आणि ते येऊ देवाला
पाहुणे.
पाहुणे येणार कोणते राहत नाही, वाढदिवसाला येणार त्याला सांगायचं, गावात बाकी सांगायचं नाही.
हे बाई.
वाढदिवसाला कोण येणार होतं?
सगळे.
त्यांच्या घरची आणि त्यांच्या घरची, दुसरं कोण त्यांची ते पाहतील, कोणाला सांगायचं आपल्याला काय.
आपले त्यांच्या घरचे. हा.
मुलगावाले सांगतील मुलगाव.
त्यांच्या पोरांचा वाढदिवस ते ठरवतील कोणाला सांगायचं.
हा.
आणि जेवणाचं नियोजन होऊन जाईल
ए नाही का
आपण
डबल डबल
आपण
फोन करून
जेवण.
हा ना.
सांगायचं तुम्हाला कोणाला बोलवायचं बोलवा.
काय बनवायचं?
काय ताई, कसं पाहिजे?
बाई, असं कंटेनर का दुसऱ्यात घेता येईल.
पाहिलं का? त्याला काय
डबीवर पाडला, डबी सोन्याची डबी आणायची होती.
ते स्प्रे
डॉक्टरना गोळ्या दिल्या ना, दुसऱ्या दिवशी
डब्यावर पाडला.
सोन्याची डबी होती ना, ते काढत होते वाटतं, ते हरवलं.
डायरेक्ट सुटले होते. तिसऱ्या दिवशी परत सुटले.
इथं जाऊ नये इंजेक्शन मारून.
काय माणसं
शुगर बिगर तर नाही वाढली ना?
हा.
नाही नाही.
शुगर काय पप्पा ते खातच नाही ना गोड काही.
जा आजी जवळ जाऊन बस.
आजी तिथं माझ्या
बाई तुम्हाला
क्या बात है, फिर आप बाजरी भी खा सकते हैं, ये भी खा सकते हैं तुम दोनों भी.
इथं सगळे आता जेवायला बसले. तुम्ही आज मच्छी खाल्ली का काल?
आम्ही काल या टायमाला
बाबा खरंच चालत का?
परवा चिकन आणि आज मग काल मच्छी ना,
चालतंय तुम्हाला काही नाही होत.
एक नंबर झाली होती
ए अरे घ्या आधी ना वाढून घ्या.
आणि आज आज बिर्याणी.
मायना उरलेले पण खाल्ले आज.
काय?
चांगले मोकळे झाले ना का?
हा ना, मासे.
हा मासे लय भारी झाले मी.
ए आम्हाला आणा. अय आम्हाला आल्यावर स्पेशल मासे लागते ना.
ए, ती मम मागती मम.
अगं तुम्हाला पार्टीच पार्टी, तुम्ही या फक्त.
दादाची मम लागते. मम प्यायचा.
माझ्या ताटावर ना हे टाकू नका.
याच्यावर टाकू.
वीरू.
हे बाई, हे द्या आणूला याच्यात काही बस.
रसा टाक आणि हड्डीचे पीस टाक.
याच्यात रसा दे.
आणू तिकडं पाय तिकडं.
हाव.
कांदा लिंबू घे इकडं.
मोठा परिवार झालाय.
तरी सपून यायचं तुझी पोरं.
अरे बरेचसे मेंबर झाले. आमचे नवरे नाही.
स्वप्नाचा नाही,
तुमचे नवरे म्हणजे 3 आणि 2 5 माणसं नाही आपले अजून.
विरा कुठे चालली?
कुठं नाही जाणार, तिकडचं हॉल बंद आहे ना.
बेडरूमचं लावायला लावून लागलं.
थांब, मी जाऊन येते. मग देऊ त्याच्यात.
मग द्या तिला बाटली.
चल चल मग दे.
झुकून दुखत नाही ना
काय का?
तिची दाढ दुखती. झुकून अशी दुखत नाही.
लवकर जर राहिले तर त्याला सगळे पाहताय. किलो एवढं शिवड्या लवकर.
बसा या इकडं.
बचा बचा
हो. इथं झोपायचे.
आता नाही उचलत बाई.
बचा.
हा ना.
इथं झोप, झोप इथं.
गोडा कर, गोडा कर.
मला फोन आणून दिला.
आ.
मी आधी काढत होते, फोन दिला ना, तोच आणून दिला.
तिथं नाही, इथं बस. नाही बसायचं तिला. बसा ते.
पोटावर बसा की पोटावर.
हाडकं.
ती म्हणते अजून हाडकं तर होतं काय बस.
या बाई, ये येडं.
आधी काय असं त्याचा जीव गेला का पाय
घोडा घोडा चालला घोडा. झिक चिक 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 चिक.
हा.
शिव तू घोडा बन रे, घोडा बन बरं वीरा दीदीला.
मी केला.
लेकरांना येईल पाहते.
गुदगुले नाही, चिमटी काढी ती डायरेक्ट.
नुसती मकड राहिली मा.
बाबा झोपायचंय, उठ.
मला बोलू
ये पायदा.
ती मला सांगते, दादाला सांग.
बाबा आले.
दादाला सांग सांगती.
चल चल इकडे चल मग.
मी दाबू तुझे पाय? मी दाबू? अच्छा, मी दाबू तुझे पाय?
हुशार.
हा, थांब.
पप्पा काय यायचे बाई.
थांब ग, थांब.
बाई माझ पाय दुखत आहे गो. हा, जाऊ.
मी दाबायला लागली का मला म्हणते शिव दादाला बोलव पाय दाबायला. मी दाबू आता, मी दाबू. सेकंदभर पायाला हात लावून देते फक्त.
बाबा, तुम्हाला ब्लँकेट लागते का गोदडी?
पळतीच किती किती केव्हा
पळत.
सगळं आता वाजले 11:30 आणि ना यांना काय झोपा येईना. या मॅडम सारख्या इकडून तिकडं, तिकडून
वीरा
फक्त शिवान झोपला आज.
इकडं.
वीरू
फक्त शिव झोपलाय दिवसभर, थकलं लेकरू त्याच्यामुळे झोपलं. आणि याची लागली दाढ दुखायला.
या अच्छा आले सेम भार्गव सारखं हसते बरं का.
हे काल पडला होता, त्याचा हा बोट पण सुजलंय. दाखव तुझं बोट.
ते देऊ.
त्यामुळे पडला होता काल, ते बोटावर बोट पण सुजलंय यशचं. आणि ना घे.
ए मम्मी, कशी घाबरत क्लचरला.
काय ग वीरू, कुठं लावायचं ते?
तिने आधी हातात लावलं.
कुठं लावायचं? लावून दाखव बरं. कुठं लावायचं दाखव लावून. वीरू लाव ना डोक्यात.
इथं लावायचं असतं फक्त.
लावू नको ती वडी ती.
अगं बाई, लय छान दिसते. अगं बाई, हाय म्हण, हाय हाय कर, हाय हाय कर ना वीरू. हा.
चल मम्माला दाखवून येऊ आपण.
चल मम्माला दाखवून ये, चल मम्माला दाखवून ये.
चल मम्माला दाखव.
मम्माला दाखव कसा क्लिप ला.
तुला काळजी, सकाळी जायचंय दादाला, तर आताच बेल्ट देऊन ठेवलाय दादाला, तो लावून ठेव कमराला.
हा, मग 12 वाजता ते जायचं शिकायला.
वीरू धर.
वीरा, सगळ्यांना झोपी लाव.
वीरा.
बेल्ट आणून ठेव.
मी तुला काय सामान आता तुझं आता.
चला.
या टेबलावर लाख
तिथं मम्मा लय भारी
चला
उचलून ठेवून.
आला मम्मा.
चला चला.
मम्मा.
वीरू धर.
नाही, आता मम्मा का पाहून येईन एकदा आणि अशी करून नाही या, अजून तुम्ही इथंच.
चल.
हा, लय भारी करते आई.
विरा, हे बघ काय.
तर येईल बरं का.
त्या दादाला उठला रे.
उठ उठ उठ.
झोपू दे ना कृष्णाला.
गप गप गप.
ते धक्का देईन बरं का, धक्का देईन नाही, ते
नाही नाही.
झोपलाय का तो?
झोपेले ना, झोप.
त्याला रस्ता काढायचा.
उठला उठला.
उठ म्हणते, उठ.
झोपेल वाटतं तो.
ए, झोपू दे ना रे.
अरे ते झोपला होता
झोपू दे, झोप झोप
काय उठवलं
रे
झोप.
रे?
वीरू, झोपला होता ग दादू.
दादू झोपला होता.
रस्ता चाललाय रस्ता.
रस्ता काढलाय तिनं.
अहो, तिला रस्ता पाहिजे, पण तिला खेळायचं होतं असं.
बाई, दादाला उठून घेतला.
रस्ता दिसला नाही.
खेळायचंय का?
शिवला शिवला उठवत होते, त्याच्या अंगावर पाय टाकून उठ म्हणायचं.
आणि हे दादू जागा आहे सोबत खेळा ना.
याला तर नुसती बोचकडी घेतली तो म्हणे.
नाही, जो जो- जे झोपेल त्याला तेच लागतं.
आजी का चालली?
झोपू दे दादा, झोपू दे, घे रे झोपून कृष्णा.
नाही, घे झोपून दादा आता.
आजीला आजी का जायचं होतं ना, पेपर उद्या.
उद्या पेपर त्याची, झोपू दे बाळा.
एक तर त्याने आधीच काही अभ्यास नाही केला, उगाच त्याचं डोकं वर मिश्र.
त्या बघ कशी.
वीरू चाल.
कितवीला आहे दाद्या?
चौथीला.
झाला पास त्याला काय तशी ढकली ते आठवी ढकलायची अयो, त्यांनी तो काय जाईन का पुढल्या वर्गात गाडी?
नाही नाही, आता नाही, आता पाच नापास आहे. काय माहिती गाडी आलं, काय माहिती घाटाला लागत काय.
का लागेल घाटाला? घाटालाच लागेल असती गाडी.
ए, किती पासून आता पास ना.